नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत नीट यू जी दोन हजार पंचवीसचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. यानंतर महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S अगदी फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाचं पोर्टल कशा प्रकारे असणार आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन काउन्सिलिंगमध्ये सहभागी होता आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आता लॉन्च केलेला आहे. आमचं ॲप आहे cut off Mantra app. Cut off Mantra ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अँड्रॉइड ॲप असेल तर अँड्रॉइडची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आयफोन वापरत असाल तर I O एसची सुद्धा लिंक दिलेली आहे. तर हे ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी झूम मीटिंगद्वारे वेगवेगळे सेशन्स, त्याचबरोबर कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर संपूर्ण काउन्सिलिंग कोर्स जो आहे तो आपण याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देत आहोत. सगळे बुकलेट्स महाराष्ट्रापासून अदर स्टेटचे सगळे बुकलेट तुम्हाला या काउन्सिलिंग कोर्समध्ये मिळणार आहेत. अगदी रिझनेबल प्राईजमध्ये आपण हा काउन्सिलिंग कोर्स लॉन्च करतो आहोत. जे विद्यार्थी आमच्यापासून दूर आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ही सेवा चालू केलेली आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी हा काउन्सिलिंग कोर्स डाउनलोड करून घेऊ शकतात. ॲप डाउनलोड केल्यानंतर होम पेजवर अशा प्रकारचा इंटरफेस आहे आणि इथे पेड काउन्सिलिंगचा सेक्शन दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घेऊ शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये कोणकोणत्या सर्व्हिस तुम्हाला मिळणार आहेत ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचून पूर्ण पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये एनरोल करू शकता. ही जी काही ऑफर आहे ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसची, ही पंधरा दिवसासाठी आपण अगदी कमीत कमी प्राईससाठी ठेवलेली आहे. याच्यानंतर याची प्राईस आपण वाढवू पण शकते. त्याच्यामुळे जे विद्यार्थी एनरोल करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. मूळ विषयाकडे येऊयात की महाराष्ट्र राज्याची प्रवेश प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. की महाराष्ट्र राज्याचं नीट रिझल्ट लागल्यानंतर जेव्हा महाराष्ट्र राज्याचं जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून महाराष्ट्र शासन कंडक्ट करत असतं. सी ई टी सेल ही महाराष्ट्र शासनाची प्रवेश प्रक्रिया करणारी अधिकृत बॉडी आहे. हे सी ई टी सेलचं होम पेज आहे. सगळ्यात आधी नोटिफिकेशन जे येणार आहे ते येणार आहे नीट यू जी दोन हजार पंचवीस या टॅब अंतर्गत येणार आहे. सगळ्यात आधी आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एम सी सीच्या वेबसाईटवरून ऑल इंडिया कोटा काउन्सिलिंग सुरू होते आणि त्याच्यानंतरच महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंट आपली काउन्सिलिंग प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करत असतं. अशा प्रकारचा टॅब ॲक्टिव्ह झाल्यानंतर हे दोन हजार चोवीसचं पोर्टल आपण विद्यार्थ्यांना दाखवतो. याच्यामध्ये नेमकं कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप काउन्सिलिंग प्रक्रिया महाराष्ट्राची चालते ते विद्यार्थी या ठिकाणी समजून घेऊ शकतात. आता आपण जर नीट यू जी दोन हजार याच्यावर जर टॅप केलं तर अशा प्रकारचा इंटरफेरन्स येतं. आणि सगळ्यात आधी महाराष्ट्र शासन काय करतं की यावर्षीची काउन्सिलिंग प्रक्रिया कशा प्रकारे चालणार आहे त्या संदर्भातलं इन्फॉर्मेशन ब्रोशर सुद्धा विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलं जातं. याच्यामध्ये राऊंडचे रूल्स कशा प्रकारे असणार आहेत, त्याचबरोबर कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना रिझर्वेशन कशा प्रकारे आहेत, कोणकोणते कॉलेजेस सहभागी होणार आहेत, याविषयी डिटेल माहिती देणारे इन्फॉर्मेशन बुलेटिन महाराष्ट्र शासन सर्वात अगोदर या ठिकाणी लॉन्च करत असतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या सर्टिफिकेटचे फॉर्मॅट सुद्धा दिलेले असतात, विशेषतः मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा फॉर्मॅट सुद्धा इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये येत असतो. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र शासन सगळ्यात आधी इथे नोटिफिकेशन अशा प्रकारचा टॅब येईल पंचवीसचा. या नोटिफिकेशनला जर आपण स्क्रोल केलं तर मग शेड्यूल सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलं जातं की रजिस्ट्रेशनचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे. तर अशा प्रकारे रजिस्ट्रेशनची नोटीस सुद्धा या ठिकाणी येत असते. महाराष्ट्र शासनात जे आहे वेगवेगळा फॉर्म महाराष्ट्र राज्यामध्ये नसतो वेगवेगळ्या कोर्सेससाठी, हे महाराष्ट्राची विशेषता आहे. एकच फॉर्ममध्ये विद्यार्थी संपूर्ण प्रकारच्या कोर्सेससाठी ॲडमिशन प्रक्रिया करू शकतो. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एकच फॉर्म हाच फॉर्म आहे. बी एम एस करायचा असेल, बी डी एस करायचा असेल, बी एच एम एस करायचा असेल या फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्र शासनाचा हा एकच फॉर्म आहे. सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर अशा प्रकारची नोटीस येते. आणि या ठिकाणी आपण जर दोन हजार चोवीसचं शेड्यूल बघितलं तर त्यावरून लक्षात येईल की कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालत असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेळ दिला जातो, त्याचबरोबर पेमेंट आणि त्याचबरोबर डॉक्युमेंट अपलोडिंग अशा प्रकारची ही प्रवेश प्रक्रिया आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनला काही डेट्स दिल्या जातील यावर्षी. सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन फॉर्म विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भरावा लागतो, मग फॉर्मचं पेमेंट आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. आणि हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर मग मुख्य राऊंडला त्या ठिकाणी सुरुवात होत असते. आता फॉर्म सबमिट झाल्यावर पुढची प्रक्रिया कशी आहे की एकदा फॉर्म सबमिट झाल्या, महाराष्ट्र राज्यातील एक डेट ठरवून दिली की दोन हजार पंचवीसचे महाराष्ट्र स्टेट कोट्याचे फॉर्मची लास्ट डेट ही आहे, त्या डेटपर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांची publication of registered candidate list, म्हणजेच किती विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी रजिस्ट्रेशन केलेलं आहे याची रजिस्टर्ड कॅन्डिडेटची लिस्ट लागत असते. आणि त्याच्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. आता नीटचं स्कोअर कार्ड तुम्हाला मिळालेलं आहे, याच्यावर तुमचा ऑल इंडिया रँक दिलेला आहे, त्याचबरोबर कॅटेगरी जी आहे तो कॅटेगरीचा जो रँक आहे तो ऑल इंडिया रँक आहे, तो महाराष्ट्रासाठी तितका महत्त्वाचा नाही. महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल आणि महाराष्ट्रासाठी महत्त्वाची कुठली रँक आहे ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर किती येतो, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कितव्या नंबरला आहात यावरून तुम्हाला कुठल्या कोर्सला ॲडमिशन महाराष्ट्रात मिळू शकतं हे अधिक स्पष्टपणे आपल्याला तेव्हा कळणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी रँक सुद्धा महाराष्ट्र शासनामार्फत दिली जाते की कॅटेगरीमध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहात.
हे सुद्धा महाराष्ट्र शासनाद्वारे डिक्लेअर केलं जातं. मागच्या वर्षीची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर आपण बघितली तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट या न्यूज टॅबमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी डिक्लेअर केली जाते. मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या कॅटेगरीमध्ये आपला नंबर कितवा आहे आणि आपल्या कॅटेगरीला सीट किती आहेत यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की आपल्याला कोणत्या कोर्सला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळणार आहे. आता ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्यांनी सर्वात आधी M B B S B D एसच्या रजिस्ट्रेशनची लावलेली आहे, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांची ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट महाराष्ट्र शासनाची अशा प्रकारे येते. उदाहरणादाखल आपण जर बघितलं तर हा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशनमध्ये याचा नंबर बेचाळीस आहे, परंतु ओबीसीमध्ये दहा नंबरला आहे, म्हणजे त्याच्या कॅटेगरीमध्ये दहा नंबरला आहे. पुढं तुमचं काही पॅरलल रिझर्वेशन असेल तर ते सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलं जातं. म्हणजे तुम्ही हिली एरिया मेन्शन केला असेल तर हिली एरिया, डिफेन्स असेल तर डिफेन्स, ऑर्फन असेल तर ऑर्फन, पी डब्ल्यू डी असेल तर पी डब्ल्यू डी रँक सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिला जातो. तर अशा प्रकारचा एक कंप्लीट डाटा सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत असतं. त्याच्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर पुढं आहे पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स. म्हणजेच सगळ्यात आधी जे राऊंड सुरू होतात, म्हणजे फॉर्म भरून झाल्यानंतर तुमच्या पोर्टलवर महाराष्ट्र शासनामार्फत तीन ग्रुप केले जातात. ग्रुप ए हा M B B S B D एसचा आहे, ग्रुप बी आयुष कोर्सेसचा आहे, याच्यामध्ये B M S, B H M S, B U M एसचा समावेश केलेला आहे आणि ग्रुप सी फिजिओथेरपीचा अन्य थेरपी कोर्सेस आहे. एकाच वेळी विद्यार्थी तिन्ही ग्रुपमध्ये भाग घेऊ शकतो, पण सगळ्यात आधी जो ग्रुप सुरू होतो, पहिला राऊंड जो सुरू होतो तो M B B S B D एसचा आहे. M B B S B D एसचा एक राऊंड झाल्यानंतर B M S, B H M S, B U M एसचा एक राऊंड, त्याच्यानंतर फिजिओथेरपीचा एक, M B B S B D एसचा second, B M S B B H M एसचा second, फिजिओथेरपीचा second, अशा प्रकारे झिगझॅग मॅटरनी ते सगळं चालत असतं. मग सगळ्यात आधी सीट मॅट्रिक्स पब्लिश होतं ग्रुप एचं. म्हणजे सीट मॅट्रिक्स म्हणजे काय की यावर्षी कोणते कॉलेजेस भाग घेणार आहेत आणि त्या कॉलेजच्या टोटल किती सीट यावर्षी राऊंडद्वारे स्टेट कोट्याअंतर्गत भरल्या जाणार आहेत आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज त्या कॉलेजचं सीटचं डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे आहे हा संपूर्ण डाटा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रकाशित केला जातो. आपण आता पाहूयात की प्रो सीट मॅट्रिक्स कशा प्रकारे येत असतं. तर अशा प्रकारचं एक सीट मॅट्रिक्स येत असतं. उदाहरणार्थ हे कॉलेज आहे पहिलं ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई, अडीचशेचे इंटेक आहे, अडतीस ऑल इंडिया कोट्यासाठी गेलेले आहेत, बाकी दोनशे दहा सीट ज्या आहेत त्या स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांना इथं मिळत आहेत. स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांना दोनशे दहा सीटचं कॉम्पिटिशन एकत्र या ठिकाणी होणार नाही. या ठिकाणी पुन्हा कॅटेगरी वाईज सीटचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. दोनशे दहा सीटला महाराष्ट्र शासन दहा कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी डिवाइड करत असतात. त्याचबरोबर काही पॅरलल रिझर्वेशन या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजला असतात, त्याच्यामध्ये त्या सीटचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं आणि विद्यार्थी कॉलेज वाईज आपल्या कॅटेगरीला किती सीट आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी चेक करू शकतो. त्याचबरोबर आपल्या कॅटेगरीला टोटल सीट किती आहेत याचा सुद्धा डाटा विद्यार्थी या सीट मॅट्रिक्समध्ये पाहू शकतो. म्हणजेच आपला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि आपली कॅटेगरी रँक, आपली जी काही महाराष्ट्र शासनाची रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कॅटेगरी रँक येते ती रँक आणि आपल्या कॅटेगरीला टोटल असणाऱ्या सीट यावरून विद्यार्थी जवळजवळ नव्वद टक्के अंदाज मांडू शकतो की आपल्याला कॉलेज मिळणार आहे यावर्षी का नाही. मग एम बी बी एसच्या बाबतीत असेल किंवा बी एम एसच्या बाबतीत सुद्धा विद्यार्थी अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन अगदी घरी बसून सुद्धा सी ई टी सेलची जी काही दोन हजार चोवीसची वेबसाईट आहे ती पाहून करू शकतो. या ठिकाणी टोटल सीट सुद्धा दिलेले असतात. गव्हर्नमेंटचा हा डाटा आहे, गव्हर्नमेंट पुन्हा प्रायव्हेट कॉलेज या ठिकाणी खाली दिलेले असतात. संपूर्ण कॉलेज वाईज डाटा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सीईटी सेल मार्फत चॉईस फिलिंगच्या म्हणजेच कॉलेज भरण्याच्या अगोदरच अवेलेबल करून दिला जातो. त्याच्यानंतर पुढची जी स्टेप आहे, सीट मॅट्रिक पब्लिश झाल्यानंतर ऑनलाईन प्रेफरन्स म्हणजेच कॉलेज भरण्याची प्रक्रिया ग्रुप ए आधी सुरू होतो. म्हणजेच इथे लिहिलेलं आहे त्यांनी ग्रुप ए साठी M B B S B D S only. तर चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांना करावी लागते. म्हणजेच विद्यार्थ्यांनी एकदा पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं की पुन्हा लॉग इन करून इथे विद्यार्थ्यांचा लॉग इन पोर्टल सुद्धा बाजूला दिला जातो. पुन्हा इथे लॉग इन करून विद्यार्थी जे काय आहे त्या ठिकाणी ग्रुप ए सेक्शन त्यांना त्या ठिकाणी दिसेल, ऑनलाईन प्रेफरन्स असा टॅब दिसेल, त्याच्यावर क्लिक करून विद्यार्थी आपल्याला पाहिजे त्या कॉलेजचे प्रेफरन्सेस त्या ठिकाणी भरू शकतो. म्हणजे जी काही चॉईस फिलिंग लिस्ट आहे, म्हणजे एक नंबरला कुठलं कॉलेज टाकायचं, दोन नंबरला, तीन नंबरला, चार नंबरला, असे विद्यार्थी आपली प्रेफरन्स लिस्ट भरून त्या ठिकाणी शेवटची डेट दिली जाते चॉईस फिलिंगसाठी, त्या दिवसापर्यंत त्याच्यामध्ये एडिट वगैरे सुद्धा करू शकतो. एकदा शेवटची डेट संपली की विद्यार्थ्यांना त्या लिस्टमध्ये एडिट करता येणार नाही, अशा प्रकारचा सुद्धा डाटा त्या ठिकाणी दिला जातो, अशा प्रकारचा सुद्धा शेड्यूल दिलं जातं. त्याच्यानंतर चॉईस फिलिंग झाल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांची लास्ट डेट चॉईस फिलिंगची संपली की त्याच्यानंतर पहिल्या राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो कॅप राऊंड वनचा रिझल्ट डिक्लेअर केला जातो आणि रिझल्ट लागल्यानंतर कॉलेजला physical joining and filling status retention form म्हणजेच यासाठी विद्यार्थ्यांना सहा ते सात दिवस दिले जातात. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं तर त्या विद्यार्थ्यांना पुढील प्रक्रियेसाठी सहा ते सात दिवसाचा वेळ दिला जातो. अशा प्रकारे साधारणतः महाराष्ट्र राज्याची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती चालत असते. मग याच्यानंतर पुन्हा चॉईस फिलिंगचे जे काही शेड्यूल येतं ते आयुष कोर्सेससाठी येतं, B M S, B H M S, B U M एससाठी येतं. म्हणजे जे विद्यार्थी B M S, B H M S, B U M एसचा course त्यांचा स्कोर आलेला आहे ते विद्यार्थी आधी एम बी बी एसचा कंप्लीट राऊंड करू शकतात आणि पुन्हा B M S, B H M एसच्या प्रक्रियेमध्ये भाग सुद्धा घेऊ शकतात. तर अशा प्रकारचं हे शेड्यूल आहे. यानंतर जसे जसे ऑफिशियल डेट्स येतील तसे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारच आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला जॉईन व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आता ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आपण लॉन्च केलेला आहे.
भरपूर या दोन तीन दिवसामध्ये कॉलिंगचं आमच्याकडे फ्लो होता. बऱ्याच जणांचे कॉल उचलले गेले नाहीत, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि अशाच विद्यार्थ्यांसाठी जे आमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाहीत परंतु आमच्याशी कनेक्ट राहायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा काउन्सिलिंग कोर्स लॉन्च केलेला आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.